CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महिला सुरक्षेसाठी एकत्रित प्रयत्नांची गरज-न्यायाधीश महेंद्र महाजन. महिलांवरील हिंसाचार रोखण्यासाठी संपूर्ण समाजाने एकत्र येण्याची गरज आहे. महिलांसाठी अधिक सुरक्षित आणि सक्षम भविष्य निर्मितीकरिता समाजातील सर्व घटकांनी एकत्र प्रयत्न करूया, असं प्रतिपादन मुख्य जिल्हा व सत्र न्यायाधीश महेंद्र महाजन यांनी केले. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण पुणे आणि Hope for the Children Foundation Pune आणि अलिमा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानाने पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय येथे बुधवारी एकोणवीस मार्च रोजी आयोजित कार्यक्रमाच्या वेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव सोनल पाटील, पोलीस उपायुक्त विवेक पाटील, Hope for the Children फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर कॅरोलिन मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी शकील शेख आदी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.